नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटक राज्याचे माजी मंत्री व निपाणीचे विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी शासनाच्या मायनॉरिटी विभागातून बोरगाव ग्रामदैवत हजरत पीर बाबा डंगवाली दर्ग्याच्या बाहेर बाजू ते डांबरी रस्ता परिसरात काँक्रीट रस्ता कामासाठी विशेष विकास निधी मंजूर करून आणला आहे. या कामाचा शुभारंभ आज हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना संचालक नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक अजित कांबळे यांनी केले. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात ग्रामदैवत हजरत पीर बाबा डंगवाली यांचा उरूस आहे. भाविक भक्तांना येण्या जाण्यासाठी सुलभ रस्ता व्हावा यासाठी युवा नेते शरद जंगटे यांनी पाहणी केली असता तात्काळ अण्णा आणि वहिनी यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे. शब्बीर मुजावर व दर्गा परिसरातील मुजावर यांच्या हस्ते विधिवत पूजा करून काँक्रीट रस्ता कामाचा शुभारंभ केला. यावेळी बोलताना भाजप नेते शरद जंगटे म्हणाले की कर्नाटक राज्याचे माजी मंत्री व निपाणीचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी शासनाकडून बोरगाव येथील मुस्लिम समाज बांधवांसाठी विशेष विकास निधी आणून समाजाचा कायापालट केला आहे. शादी महल, नगारखाना, कब्रस्तान कंपाऊंड बांधकाम, मशिदी जीर्णोद्धार, दर्गा परिसरात काँक्रीट रस्ता अशी विविध विकास कामे केली आहेत. येणाऱ्या काळात जोल्ले अण्णा व वहिनी यांच्या वतीने भरपूर भरपूर विकास निधी उपलब्ध करून देऊ असे बोरगाव भाजप नेते व नगरसेवक श्री शरद जंगटे यांनी व्यक्त केले. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन, अजित कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. दर्गा उरूस उत्सव मुजावर कमिटी यांच्या वतीने श्री शरद जंगटे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे, जितेंद्र पाटील, बबन रेंदाळे, बी के महाजन, अजित तेरदाळे, राजू लटलटे, भूपाल महाजन, बाहुबली पाटील, भरत कांबळे, पांडुरंग मुसळे, राजू कुंभार, अजित कांबळे, शब्बीर मुजावरसह भाजप कार्यकर्ते, मुजावर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.
गावचे ग्रामदैवत व तुम्हा सर्वांचे आद आराध्य हजरत पीर बाबा डंगवाली व हैदरशाह मदरशाह यांच्या चरणी प्रणाम. आज आमच्या जिल्ह्याचे नेते, माजी खासदार व नुकताच ज्यांची डी सी सी बँकेवर मताधिक्याने निवडून आलेले सहकाररत्न अण्णासाहेब जोल्लेजी व कर्नाटकच्या माजी मंत्री व नेपाळच्या विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व बोरगाव गावचे युवा नेते व नगरसेवक शरद जंगटे साहेब यांच्या प्रयत्नातून आज दर्गा परिसरातील जे काँक्रीट रस्त्याचं या ठिकाणी उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. मी इतकं सांगू इच्छितो की वहिनींनी आजच्या या गेल्या पंधरा वीस वर्षापासून बोरगाव परिसरात जो मुस्लिम समाज आहे त्याला आपलंसं म्हणून त्यांनी कोट्यवधीची कामं आज या ठिकाणी केलेली आहेत. ते पण राजकारण विरहित असं काम केलेलं आहे. यामध्ये शादीमल असेल, नगरखाना असेल, दर्ग्याचं सुशोभीकरण असेल, स स्मशानभूमीचं कंपाऊंड असेल व तसेच अनेक विविध कामं करून सम मुस्लिम समाजाला आधार देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं भविष्यात उर्सानिमित्त वहिनी या ठिकाणी मायनॉरिटी फंडातून हे जो कॉन्क्रीट रस्ता केलेला आहे, या कॉन्क्रीट रस्त्याचं या मुजावर कमिटीच्या नंतर मी त्यांच्या वहिनीचं मी मनापासून त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊ इच्छित आहेत. अशीच अण्णा वहिनींचं प्रेम ह्या मुस्लिम समाजावर बोरगावमध्ये व्हावं व राजकारण विरहित समाजानं देखील वहिनीच्या पाठीमागं व शरद अण्णांच्या पाठीमागं राहावं एवढी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो, थांबतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.